मदुराई ही पांड्य राज्याची राजधानी होती. प्राचीन चोळांचे राज्य तामिळनाडूतील चिरापल्लीच्या आसपासच्या प्रदेशात होते. तर पहा, प्राचीन जे चोळांचे राज्य होतं ते तामिळनाडूमधील, आजच्या तामिळनाडूमधील चिरापल्लीच्या आसपासच्या प्रदेशात होते, असे यांचं म्हणणं आहे. तर पहा, सातवाहन राजघराणे आपण पाहूयात. तर सातवाहन राजघराणे मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या प्रदेशांमधील स्थानिक राजे स्वतंत्र झाले आणि त्यांची छोटी छोटी राज्य स्थापन केली. तर त्यापैकी एक सातवाहन घराणे होतं. प्रतिष्ठान म्हणजेच आजचे पैठण त्यांची राजधानी होती. राजा सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळच्या नाणेघाटातील लेण्यात कोरलेले कोरीव लेखांमध्ये या घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे आहेत. तर काही सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी आईचे नाव लावत. उदाहरणार्थ गौतमीपुत्र सातकर्णी. तर सातवाहन घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा विशेष प्रसिद्ध आहे. त्याच्या पराक्रमाचे वर्णन नाशिक येथील लेण्यांमधील कोरीव लेखामध्ये केलेले आहे. त्याने शक राजा नहपान याचा पराभव केला. गौतमीपुत्राचा उल्लेख नाशिकच्या लेखात त्रिसमुद्र तोय पीतवाहन असा केलेला आहे. म्हणजे तो तोय म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन, ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचं पाणी प्यायलं आहे असा त्याचा अर्थ होतो. तर तीन समुद्र म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा समुद्र आणि हिंदी महासागर. तर त्याच्या काळात सातवाहनांचे साम्राज्य उत्तरेकडील नर्मदा नदीपासून दक्षिणेकडे तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलेले होते. हाल नावाच्या सातवाहन राजाची गाथा सप्तशती हा महाराष्ट्रीय या प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. तर या ग्रंथात सातवाहन काळातील लोकजीवनाची माहिती मिळते. सातवाहन काळातील भारतीय व्यापारात खूप वाढ झाली होती. तर पहा, महाराष्ट्रातील पैठण, तेर, भोकरदन तसेच कोल्हापूर या स्थळांना व्यापाराची केंद्रे म्हणून विशेष महत्त्व प्राप्त झाले. या काळात अनेक कलावस्तूंचे उत्पादन तेथे होऊ लागले आणि भारतीय मालाची निर्यात रोमपर्यंत होत असे. काही सातवाहन नाण्यांवर जहाजांच्या प्रतिमा आहेत. महाराष्ट्रातील अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे तसेच कान्हेरी, जुन्नर येथील लेण्यांमधील काही लेणी सातवाहनांच्या काळात खोदलेली आहेत. तर पहा, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का की नाणेघाट पुणे व ठाणे जिल्ह्याच्या सीमेवर जुन्नर मुरबाड रस्त्यावरती नाणेघाट आहेत. तर असलेला हा घाट रस्ता नाणेघाट या नावाने ओळखला जातो. 5 किलोमीटरचा लांबीचा हा घाट सुमारे 2000 वर्षांपूर्वी सातवाहनांच्या कारकिर्दीत तयार करण्यात आला. पूर्वी हा नाणेघाट देश व कोकण यांच्यामधील मुख्य व्यापारी मार्गांपैकी एक होता. व्यापार व वाहतूक यांसाठी हा घाटरस्ता वापरला जात असे. कोरलेला रांजण आजही येथे पाहायला मिळतो. नाणेघाटातील लेण्यात सातवाहन राजांच्या मूर्ती व प्राचीन शिलालेख आहेत. सातवाहन राजा व राणी यांनी दिलेल्या देणग्यांची वर्णने येथील शिलालेखात आहेत. काही सातवाहन नाण्यांवर जहाजांच्या प्रतिमा आहेत, हेही आपण पाहिलं. तर पहा, यापुढचं आहे वाकाटक राजघराणे.
इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या सुरुवातीस सातवाहनांची सत्ता क्षीण झाली. त्यानंतर उदयाला आलेल्या राजघराण्यांमध्ये वाकाटक हे एक सामर्थ्यशाली राजघराणे होते. वाकाटक राजघराण्याच्या संस्थापकाचे नाव विंध्यशक्ती असे होते. विंध्यशक्तीनंतर पहिला प्रवरसेन हा राजा झाला आणि प्रवरसेनानंतर वाकाटकांचे राज्य विभागले गेले. त्यातील दोन शाखा प्रमुख होत्या. पहिल्या शाखेची राजधानी नंदीवर्धन आजच्या नागपूरजवळ होती. तसेच दुसऱ्या शाखेची राजधानी वत्सगुल्म म्हणजे सध्याचे वाशिम येथे होती. विंध्यशक्ती याचा मुलगा पहिला प्रवरसेन यांनी वाकाटक साम्राज्याचा विस्तार केला. त्याच्या कारकिर्दीत वाकाटकांचे साम्राज्य उत्तरेस माळवा आणि गुजरात या प्रदेशात, दक्षिणेस कोल्हापूरपर्यंत पसरले होते. तर कोल्हापूरचे त्या काळातील नाव कुंतल असे होते. गुप्त सम्राट दुसरा आणि चंद्रगुप्त याची मुलगी प्रभावती हिचा विवाह दुसरा रुद्रसेन या वाकाटक राजाशी झाला. याची माहिती आपण यापूर्वी घेतली आहे. तसेच हरिसेन या वाकाटक राजाचा वराहदेव नावाचा मंत्री होता. तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता. अजेंठा येथील 16 क्रमांकाचे लेणे त्यातने खोदून घेतले होते. अजेंठ्याच्या इतरही काही लेण्यांमध्ये खोदाईचे तसेच लेणी चित्रांनी सुशोभित करण्याचे काम हरिसेनाच्या कारकिर्दीत झाले. तर वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन याने महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील सेतुबंध या ग्रंथाची रचना केली. तसेच कालिदासाचे मेघदूत हे काव्यही याच काळातील आहे. तर यानंतरचे पहा चालुक्य राजघराणे. तर कर्नाटकातील चालुक्य राजघराण्याची सत्ता बलशाली होती. वाकाटकानंतर प्रबळ झालेल्या सत्तांमध्ये कदंब, कलचुरी इत्यादी सत्तांचा समावेश होता. त्या सर्वांवर चालुक्य राजांनी वर्चस्व प्रस्थापित केले. आणि पहिला पुलकेशी याने इसवी सनाच्या 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. कर्नाटकातील बादामी येथे त्याची राजधानी होती. तर बदामीचे प्राचीन नाव वातापी असे होते. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याने सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण परतवून लावले होते. बदामी, ऐहोळ, पट्टदकल येथील प्रसिद्ध मंदिरे चालुक्य राजांच्या कारकिर्दीत बांधली गेली. तर त्यानंतर पहा पल्लव राजघराणे. पल्लव राजसत्ता दक्षिण भारतातील एक प्रबळ राजसत्ता होती आणि तामिळनाडूमधील कांचीपुरम ही त्याची राजधानी होती. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्याने पल्लव राजाचा विस्तार केला होता. तो स्वतः एक नाटककार होता. महेंद्रवर्मनचा मुलगा नरसिंहवर्मन चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याचे आक्रमण परतवून लावले आणि त्याच्या कारकिर्दीत महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिरे खोदविली. तर ही रथमंदिरे अखंड पाषाणात खोदलेली आहेत. पल्लव राजांचे आरमार प्रबळ आणि सुसज्ज होती. त्याच्या काळात भारताचा आग्नेय आशियातील देशांशी जवळचा संबंध आला. देशांतर्गत आणि देशाबाहेरील व्यापार भरभराटीला आला. युवान शॉंग याने कांचीला भेट दिली होती. त्याच्या राज्यात सर्व धर्मांच्या लोकांना सहिष्णुतेचे आणि न्यायाने वागवले जाई असे त्याने म्हटले आहे. तर पहा राष्ट्रकूट राजघराणे. तर राष्ट्रकूट राजघराण्याच्या भरभराटीचा काळ, त्यांची सत्ता विंध्यपर्वतापासून दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरलेली होती. दंतीदुर्ग या राजाने प्रथम त्यांची सत्ता महाराष्ट्रात स्थापन केली आणि कृष्णराजा पहिला याने वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवले. आतापर्यंत आपण प्राचीन भारतातील विविध राजकीय सत्तांची माहिती घेतली. ठीक आहे. तर यानंतरचा पुढचा पाठ भारत आणि संस्कृती.
तर त्यापूर्वी आपण थोडीशी माहिती घेऊया. तर पहा, Periplus of the Erythraean Sea. Periplus म्हणजे माहिती पुस्तक, तर एरिथ्रियस सी म्हणजे तांबडा समुद्र. ग्रीक लोकांच्या दृष्टीने हिंदी महासागर आणि इराणचे आखात हे तांबड्या समुद्राचाच भाग होते. Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक हे साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या शतकातील पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिणारा खलाशी इजिप्तमध्ये राहणारा होता आणि भारताचा समुद्रकिनारा, इराणचे आखात आणि इजिप्त या प्रदेशांच्या दरम्यान चालणाऱ्या व्यापाराची माहिती पेरिप्लसमध्ये मिळते. बॅरीगाझा म्हणजे भडोच, नालासोपारा, कल्याण, मुझिरीस इत्यादी भारतीय बंदरांचा उल्लेख पेरिप्लसमध्ये आहे. तर मुझिरीस हे केरळमधील कोचीनच्या जवळ असणारे प्राचीन बंदर होते. आज ते अस्तित्वात नाही. तर पहा, भारत सांस्कृतिक, तर भाषा आणि साहित्य यामधला पहिला मुद्दा आहे. प्राचीन भारतात साहित्य निर्मितीची अखंड परंपरा होती. संस्कृत, अर्धमागधी, पाली आणि तामिळ अशा भाषांमधून ही साहित्य निर्मिती झाली. तर त्यामध्ये धार्मिक साहित्य, व्याकरण ग्रंथ, महाकाव्य, नाटक, कथा अशा अनेक प्रकारच्या लेखनांचा समावेश होतो. तर पहा, संगम साहित्य काय आहे? तर संगम म्हणजे विद्वान साहित्यांच्या सभा. या सभांमध्ये संकलित झालेले साहित्य संगम साहित्य म्हणून ओळखले जाते. तर पहा, या साहित्यातील सिलप्पधिकरम आणि मणिमेखलाई या महाकाव्य प्रसिद्ध आहेत. तर हे तामिळ भाषेमध्ये आहेत आणि दक्षिण भारतातील प्राचीन काळच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची माहिती आपल्याला या साहित्यामधून मिळते. त्यानंतर पहा, धार्मिक साहित्य. तर धार्मिक साहित्यामध्ये आगम ग्रंथ, त्रिपिटक आणि भगवद्गीता हे ग्रंथ महत्त्वाचे आहेत धार्मिक साहित्यामध्ये. तर जैन धर्माचा आगम ग्रंथ अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्री अशा प्राकृत भाषांमध्ये लिहिले आहेत. वर्धमान महावीरांचा उपदेश आगम ग्रंथामध्ये संकलित करण्यात आला आहे. तर अपभ्रंश भाषेत महापुराण, चरित्रे, कथा इत्यादी वाङ्मय आहेत. सिद्धसेन दिवाकराने सम्मयिसूत हा न्यायशास्त्रावरील प्राकृत ग्रंथ लिहिला. विमलसुरींनी पौमचर्या या प्राकृत काव्यात रामकथा सांगितली आहे. तसेच हरिभद्रसुरीचा समराईच्चकहा व उद्योतन सुरीचा कुवलय मालाकहा हे ग्रंथही विशेष प्रसिद्ध आहेत. तर त्यानंतर पहा, त्रिपिटकामध्ये तीन पिटक आहे. जसं की पिटक म्हणजे पेटी आणि या ठिकाणी त्याचा अर्थ विभाग असा मानला आहे. त्रिपिटक पाली भाषेत लिहिले आहे. तर तीन वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यात आहे. तर सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक हे आहे त्यामध्ये. त्यानंतर पहा, व्याकरण ग्रंथ. तर व्याकरण ग्रंथ पाणिनी या व्याकरणकाराने लिहिलेला अष्टाध्यायी हा संस्कृत व्याकरणाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. पतंजलीने महाभाष्य ग्रंथ लिहिला. या ग्रंथात पाणिनीच्या अध्याष्ठायी या ग्रंथातील सूत्रांचे स्पष्टीकरण केलेले आहे. त्यानंतर पहा, अर्थशास्त्र काय? तर अर्थशास्त्र हा ग्रंथ कौटिल्य यांनी लिहिलेला आहे आणि या ग्रंथात राजाचे कर्तव्य, मंत्री निवडण्याचे निकष, संरक्षणाची व्यवस्था, दुर्गांचे प्रकार, सैन्याची रचना, गुप्तहेरांची योजना, खजिन्यांची तसेच दप्तरखान्याची व्यवस्था, न्यायदान पद्धती, चोरीचा तपास, शिक्षेचे प्रकार इत्यादी प्रशासनविषयक बाबींचे जी काही सूक्ष्मपणे चर्चा केलेली आहे अर्थशास्त्र यामध्ये. तर पहा, आर्ष आणि अभिजात महाकाव्य.
तर रामायण, महाभारत ही दोन प्राचीन भारतातील आर्ष महाकाव्य आहे. तर आर्ष म्हणजे ऋषींनी रचलेले आणि रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचलेलं आहे. तर रामायणातील कथेचे नायक श्रीराम हे आहेत. महाभारत हे महाकाव्य ऋषी व्यासनी लिहिलेलं आहे. कौरव आणि पांडव यांच्यातील युद्ध हा महाभारताचा विषय आहे. तर त्यानंतर पहा, नाटक, गायन, वादन, नृत्य यांच्या आधारे एखादी कला सादर करण्याची भारतातील परंपरा खूप प्राचीन आहे आणि या कलांची सविस्तर चर्चा नाट्यशास्त्र या भरतमुनींनी लिहिलेल्या ग्रंथात केलेली आहे. तर पहा, प्राचीन संस्कृत नाटकांमध्ये भास या नाटकाचे स्वप्नवासवदत्त, कालिदासांचे अभिज्ञान शाकुंतल यांसारखी अनेक नाटके सुप्रसिद्ध आहेत. तर पहा, यानंतर कथा साहित्य. तर प्राचीन काळी भारतामध्ये कथा साहित्याचा उपयोग मनोरंजनाद्वारे शिक्षण देण्यासाठी केला जात असे. गुणाढ्य यांचा पैशाशी नावाच्या भाषेतील बृहत्कथा या ग्रंथ विख्यात आहे. विष्णू शर्मा नावाच्या पंडिताने रचलेला पंचतंत्र हा ग्रंथ कथा साहित्याचा उत्कृष्ट नमुना आहे. तर पहा मुद्दा, पंचतंत्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विष्णू शर्मा यांनी लिहिलेला आहे. तर पहा, लोकजीवन. प्राचीन भारतातील साहित्यातून तत्कालीन लोकजीवनाची माहिती मिळते. प्राचीन भारतात देशांतर्गत आणि दूरवरच्या देशांशी असलेल्या व्यापारामुळे समृद्धी नांदत होती. समाज विविध जातींमध्ये विभागलेला होता. वेगवेगळ्या कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या, त्यांना श्रेणी असे म्हणत. तर सागरी आणि खुशकीच्या मार्गांनी व्यापार चालत असे. तर या व्यापारामध्ये तलम कापड, तसेच हस्तिदंत, मौल्यवान रत्ने, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीची मातीची भांडी इत्यादी भारतीय वस्तूंना परदेशात खूप मागणी होती. तांदूळ, गहू, सातू, मसूर ही मुख्य पिके होती. लोकांच्या आहारात या धान्यांपासून बनवलेले विविध पदार्थ जसे की मांस, मासे, दूध, तूप आणि फळे यांचा समावेश होता. या काळची लोकं प्रामुख्याने सुती वस्त्रे वापरत, तसेच रेशीम आणि लोकरीची वस्त्रेही वापरत होती. आजचे धोतर, उपरणे, मुंडासे, साडी या प्रकारचीच त्यांचीही वस्त्रे होती. कुशाणांच्या काळात कपडे शिवण्याची पद्धत परिचय भारतीयांना झाली. तर यानंतर पहा वैद्यकशास्त्र, तर म्हणजेच विज्ञान. तर वैद्यकशास्त्राला आयुर्वेद वेद असे म्हटले जाते. आयुर्वेदाला खूप प्राचीन परंपरा आहे. आयुर्वेदामध्ये रोगांची लक्षणे, रोगांचे निदान, रोगांवरील उपचार या गोष्टींचा विचार केलेला आहे. त्याबरोबर रोग होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे याचाही विचार करण्यात आला आहे. तर बिंबिसाराच्या दरबारात जीवक नावाचा वैद्य होता आणि चरकसंहिता या ग्रंथात वैद्यकीय चिकित्साशास्त्र आणि औषधशास्त्र यांची सविस्तर माहिती दिलेली आहे. हा ग्रंथ चरक याने लिहिला. सुश्रुत या शल्यविशारदाने लिहिलेल्या सुश्रुत संहिता या ग्रंथात विविध रोगांचे निदान आणि त्यावरील उपाय यांची माहिती आहे. विशेष म्हणजे विविध कारणांनी होणाऱ्या जखमा, अस्थिभंग यांचे प्रकार आणि त्यावरील शस्त्रक्रियांचे प्रकार यांची चर्चा केलेली आहे. सुश्रुत संहितेचे अरबी भाषेमध्ये भाषांतर झाले होते. तर त्याचे नाव किताब ई सुमुद, ठीक आहे, तर किताब ई सुसूद असे होते. वाग्भटाने वैद्यकशास्त्रावर अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. तर त्यातील अष्टांग संग्रह आणि अष्टांग हृदय संहिता हे प्रमुख आहेत. तसेच सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने लिहिलेल्या रसरत्नाकर या ग्रंथात रसायने आणि धातू या संबंधीची माहिती आहे. तर पहा, रसायने आणि धातू या संबंधी माहिती कशामध्ये आहे? तर रसरत्नाकर या सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने लिहिलेल्या पुस्तकामध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे. तर यानंतर पहा गणित आणि खगोलशास्त्र. तर प्राचीन भारतीयांनी गणित आणि खगोलशास्त्र या विषयांचा सखोल अभ्यास केला होता. 1 ते 9 आणि 0 या संख्यांचा वापर भारतीयांनी प्रथम केला. एकम, दशम अशा स्थानानुसार अंकांची किंमत बदलते हे प्राचीन भारतीयांना माहिती होते. आर्यभट्ट नावाच्या शास्त्रज्ञाने आर्यभटी हा ग्रंथ लिहिला होता आणि त्याने क्रियांची अनेक सूत्रे दिली होती. आर्यभट्ट खगोलशास्त्रज्ञही होता, तसेच पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे त्याने सांगितले. इसवी सनाच्या 6व्या शतकात होऊन गेलेला वराहमिहीर तर याने पंचसिद्धांतिका नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात भारतीय खगोलशास्त्रीय सिद्धांताबरोबर ग्रीक, रोमन, इजिप्त या संस्कृतींमधील खगोलशास्त्रीय सिद्धांताचाही विचार केलेला आहे. इसवी सनाच्या 7व्या शतकात होऊन गेलेल्या ब्रह्मगुप्त या गणिततज्ज्ञाने लिहिलेल्या ग्रंथाचे अरबी भाषेत भाषांतर केले. आता कनाद जे आहेत ते वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिलेला आहे कनादांनी. या ग्रंथात अणुपरमाणूंचा विचार प्रामुख्याने केलेला आहे. कनादाच्या मते हे विश्व असंख्य वस्तूंनी भरलेले आहे आणि या वस्तू म्हणजेच अणूंनी घेतलेली निरनिराळी स्वरूपे, ही स्वरूपे बदलतात पण अणु मात्र अक्षय आहे. तर यानंतर पहा शिक्षणाची केंद्रे. प्राचीन भारतात शिक्षणाची अनेक नानावलेली केंद्रे होती. ते शिक्षण घेण्यासाठी परदेशांतूनही तेथे विद्यार्थी येत असत. जसं की तक्षशिला विद्यापीठ असेल तर तक्षशिला विद्यापीठ हे भारतीय व्यापारी मार्गावरील महत्त्वाचे शहर होते तक्षशिला आणि सध्या हे पाकिस्तानात आहे. तर तेथे सापडलेल्या पुरातत्वीय पुराव्याच्या आधारे ते इसवी सन पूर्व 6व्या शतकात वसवले गेले असे दिसते. तर गौतम बुद्धांचा समकालीन असलेला जीवक नावाचा वैद्य तक्षशिला विद्यापीठात शिकला होता. इसवी सन पूर्व 4थ्या शतकात तक्षशिला विद्यापीठाची कीर्ती दूरवर पसरलेली होती. तर इसवी सन 400च्या सुमारास भारतात जैन बौद्ध भिक्खू फाहियान आला होता आणि त्याने तक्षशिला विद्यापीठाला भेट दिलेली होती. या विद्यापीठामध्ये वैदिक वाङ्मय, बौद्ध तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र अशा विविध विषयांचे शिक्षण दिले जाई. तर यानंतर पहा वाराणसी. तर वरणा आणि असी या गंगेच्या दोन उपनद्या आहेत. तर या दोन नद्यांच्या मध्ये वसलेल्या शहराला वाराणसी हे नाव मिळाले. तर वाराणसीमध्ये वेदांचे तसेच जैन आणि बौद्ध तत्त्वज्ञानाचे शिक्षण देणारी केंद्रे प्राचीन काळापासून होती. त्यानंतर पहा वलभी. तर वलभी गुजरातमधील सौराष्ट्रात वलभी नावाचे प्राचीन नगर होते आणि इसवी सनाच्या 5व्या ते 8व्या शतकात जैन आणि बौद्ध तत्त्वज्ञानाच्या शिक्षणाचे महत्त्वाचे केंद्र होते हे. तसेच युवान श्वांग आणि इत्सिंग या चिनी बौद्ध भिक्खूंनी वलभीला भेट दिली होती. त्यानंतर पहा नालंदा विद्यापीठ. तर आजच्या बिहारमधील पाटणा शहराच्या जवळ प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष आहेत. सम्राट हर्षवर्धनाने या विद्यापीठाला उदार हस्ते देणग्या दिल्या होत्या. युवान श्वांग आणि इत्सिंग यांनी केलेल्या वर्णनानुसार नालंदा विद्यापीठ हजारो विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय येथे होती नालंदा विद्यापीठामध्ये आणि तेथील ग्रंथालयात हजारो ग्रंथ होते. तसेच विद्यापीठात प्रवेश मिळवण्यासाठी प्रवेशद्वारापाशी विद्यार्थ्यांना परीक्षा द्यावी लागे असंही याचीही माहिती मिळालेली आहे. तर पहा विक्रमशिला विद्यापीठ हे एक आहे. तर हे विद्यापीठ आजच्या बिहारमधील भागलपूरच्या जवळ होतं. तर धर्मपाल नावाच्या राजाने त्याची स्थापना इसवी सनाच्या 8व्या शतकात केलेली होती. तिथे 6 विहार होते आणि प्रत्येक विहाराचे प्रवेशद्वार मात्र स्वतंत्र होते. तर यानंतर पहा कांची. तर कांची पल्लव राजसत्तेच्या काळात इसवी सन 6वे शतक म्हणजे आजच्या तामिळनाडूमधील कांची हे शहर, तर हे महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र बनले होते आणि तिथे वैदिक, जैन आणि बौद्ध ग्रंथाचे अध्ययन आणि अध्यापन केले जाईल.
त्यानंतर या पाठातील शेवटचा मुद्दा पहा, स्थापत्यकला. तर स्थापत्यकला मौर्य आणि गुप्त काळातील भारतीय स्थापत्यकलेच्या विकासाचा उत्कर्ष झाला. सम्राट अशोकाने ठिकठिकाणी उभारलेले दगडी स्तंभ ही भारतीय शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. सांची येथील स्तूप आणि उदयगिरी, खंडगिरी, कार्ले, नाशिक, अजिंठा वेरूळ इत्यादी ठिकाणच्या लेण्यांमधून तीच परंपरा अधिकाधिक विकसित होत गेली. असे दिसते की गुप्त काळात भारतीय मूर्तिकलेचा विकास झाला. दक्षिण भारतात चालुक्य आणि पल्लव राजसत्तेच्या काळात मंदिर स्थापत्याचा विकास झाला. महाबलीपुरमची मंदिरे त्याची साक्ष देतात. पल्लव राजसत्तेच्या काळात देवदेवतांच्या कांस्य मूर्ती बनवण्यास सुरुवात झाली. तर दिल्लीजवळ मेहरौली येथे असलेल्या गुप्तकालीन लोहस्तंभाच्या आधारे प्राचीन भारतीयांचे धातुशास्त्राचे ज्ञान किती प्रगत होते ते समजते. प्राचीन भारतीय संस्कृती अत्यंत समृद्ध आणि प्रगत होती हे आपण पाहिले. तर पुढील पाठात आपण भारतीय संस्कृतीचा जगातील इतर संस्कृतींशी आलेला संपर्क आणि त्याचे झालेले दूरगामी परिणाम याचा आपण अभ्यास करू. ठीक आहे, पुढील पाठामध्ये. तर thank you.